जय शिवराय. मी सचिन हवळे पाटील. Manoj Jarange Patil यांचं आमरण उपोषण आज मैदानाला चालू झालं. पहिल्या दिवशी आपल्याला नाश्ता मिळू दिला नाही, पाणी मिळू दिलं नाही, चहा मिळू दिला नाही, सगळ्या हॉटेल बंद ठेवण्यात आल्या. आपण महाराष्ट्रातल्या प्रत्येक भावाला आवाहन केलं की आम्हाला या ठिकाणी उपाशी ठेवण्यात येत आहे. महाराष्ट्राच्या प्रत्येक वाड्या वस्त्यांवरून, गावावरून आपल्याला मदत मिळायला सुरू झाली. गाड्याच्या गाड्या भरून आपल्याला शिदोरी यायला लागली आणि मुंबईच्या वेशीवर प्रत्येक गाडी अडवण्यात येते. कशी? ज्या गाडीला झेंडा आहे, ज्या माणसाच्या गळ्यात भगवा आहे, ती गाडी अडवण्यात येते. प्रत्येकाचा फोन यायला लागला, भाऊ आमची गाडी अडवण्यात येत आहे. हे मुंबईला हे म्हणतात मुंबई मराठी माणसाची आहे, मराठी माणसाची आहे. मग हे मराठे काय पाकिस्तानहून थोडी आले? तर मराठ्यांना या ठिकाणी अडवण्यात येत आहे. यामध्ये पोलिसांना काहीतरी आदेश देण्यात येत आहे. मग आता आपल्याला खरं ओळखण्याची वेळ आलेली आहे. हे हिंदुत्ववादी सरकार आहे का मराठी माणसाचं सरकार आहे, हे आपल्याला ओळखण्याची वेळ आलेली आहे. आपल्या गाड्या का अडवण्यात येत आहेत? कारण आपली गाडी अडवतात आणि दुसरी ज्या गाडीला झेंडा नाही, ज्या माणसाच्या गळ्यात भगवा रुमाल नाही, ती गाडी सोडण्यात येते. मग आता ही आपल्याला ओळखण्याची वेळ आलेली आहे. मराठे हे काय पाकिस्तानहून आलेले आहेत का, ही ओळखण्याची वेळ आलेली आहे. भावांनो, जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा आणि यांना दाखवून द्या ही मुंबई मराठ्यांची आहे, मराठी माणसाची आहे की कुणाची आहे. जय शिवराय.